नमस्कार, मी दिनकर शिंदे, आपण पाहताय DS news. तुमचं मत माझं मत मध्ये आपलं स्वागत. मित्रांनो, महत्त्वाचा विषय मी आपल्यासाठी घेऊन आला आणि तो म्हणजे असा आहे, मनोज जरांगे पाटलांनी मराठा आरक्षणाच्या संदर्भात राज्य सरकारला आपल्या हक्काचा अधिकाराचा जीआर काढायला भाग पाडलेले आहे आणि 2 सप्टेंबर 2025ला राज्य सरकारनं म्हणजेच फडणवीस सरकारनं हैदराबाद गॅझेट लागू करण्याच्या संदर्भात आणि जरांगे पाटील आणि मराठा समाजाच्या ज्या मागण्या आहेत त्या संदर्भात एक अध्यादेश काढलेला, एक निर्णय लागू केलेला आहे, त्यालाच आपण जीआर असं म्हणतो. आणि याच जीआरला जरांगे पाटलांनी सकारात्मक घेतलेले आणि मराठा समाजाला हैदराबाद गॅझेटनुसार मराठवाड्यातील संपूर्ण समाजाला ओबीसीचं आरक्षण मिळेल. त्यासोबत सातारा गॅझेट लागू केल्यानंतर त्या ठिकाणच्या पश्चिम महाराष्ट्रातल्या मराठा बांधवांना सुद्धा त्या ठिकाणी ओबीसी प्रवर्गाचा आरक्षणाचा लाभ मिळेल असं जरांगे पाटील स्पष्ट सांगतायत. या जीआरमध्ये किती ताकद होती हे मी सुरुवातीलाच आपल्याला सांगितलं होतं. Chagan Bhujbal असतील, Vijay Wadettiwar असतील, लक्ष्मण हाके असतील किंवा आणखी जे कोणी ओबीसीचे नेते म्हणून घेतायत, हे आमदार, खासदार, मंत्री अनेक पदावर गेलेले आहेत, अनेक पदावर ते काम करतायत. या ओबीसी समाजाचे नेते म्हणून राजकारणामध्ये वेगवेगळ्या निवडणुकीमध्ये या ओबीसी मतदारांचा फायदा घेत अनेक पदांवरती यांनी काम केलेलं आहे हे मी स्पष्टपणे सांगतो. हे सगळं करत असताना ज्यावेळेस हा जीआर राज्य सरकारनं काढला त्याच वेळेस मी सांगत होतो की जरांगे पाटलांनी राज्य सरकारकडून मंजूर करून घेतलेला किंवा काढून घेतलेला जो जीआर आहे तो अत्यंत प्रभावशाली आहे आणि यामुळं मराठवाड्यातले मराठा समाज बांधव हे कुणबीचे प्रमाणपत्र किंवा कुणबीच्या नोंदी सापडल्यानं थेट ओबीसी प्रवर्गात जातील आणि त्यांना ओबीसीचं आरक्षण मिळेल, एवढी ताकद या जीआर मध्ये आहे. परंतु यावेळेला हे ओबीसीचे नेते म्हणून घेणारी जी मंडळी होती हे सांगत होते की जरांगे पाटलांची फसवणूक झाली, मराठा समाजाच्या तोंडाला पाणी फुसल्या गेली, या जीआर मध्ये काही ताकद नाही, मराठा समाजाला जरांगे पाटील आणि राज्य सरकारनं फसवलं वगैरे वगैरे सांगत होते. आणि विशेष म्हणजे मराठा समाजाचे असतील किंवा इतर समाजाचे काही अभ्यासक म्हणून घेणारी मंडळी आहे, काही त्यापैकी अभ्यासक आहेत सुद्धा, मी नाकारत नाही, परंतु त्यांनी असं सांगितलं होतं की या जीआरनं काही होणार नाही, या जीआरचा काही उपयोग होणार नाही आणि फसवणूक पुन्हा एकदा झाली आहे जरांगे पाटील आणि मराठा समाजाची, असं सांगून सुद्धा माध्यमांवर यांनी ऊर बडवला होता. अनेकांनी याला जरांगे पाटलांनी सुद्धा विरोध दर्शवला होता की तुमचं काय मत असेल तर ते माझ्याजवळ येऊन बोला, आपण या जीआरमध्ये काही शब्दांची चूक असेल तर पुन्हा दुरुस्त करून घेऊ, परंतु या जीआरनं काहीच साध्य होणार नाही असं सांगणारे आज मात्र महाराष्ट्रामध्ये आपण पाहतोय सगळेच्या सगळे सांगतायत की जरांगे पाटलांना राज्य सरकारनं जो जीआर दिलाय या जीआरनं आमचा सत्यानाश झालाय, आमचं वाटोळं झालंय, आमच्या ओबीसी प्रवर्गातल्या अनेक जातींना या जीआरमुळं खूप मोठं नुकसान होणार आहे, हे आता यांनी सांगायला सुरुवात केली आहे. जे Chagan Bhujbal सांगत होते या जीआरनं काही होणार नाही, आता तेच Chagan Bhujbal या जीआरच्या विरोधात तो रद्द व्हावा म्हणून रान पेटवतायत, आंदोलन करतायत. राज्य सरकारमध्ये महत्वाच्या जबाबदार पदावर म्हणजे मंत्री असताना सुद्धा राज्य सरकारनं मुख्यमंत्री Devendra Fadanvis यांनी घेतलेल्या निर्णयाच्या विरोधात ते आंदोलन करतायत, सभा घेतायत आणि हा निर्णय रद्द करावा यासाठी वेगवेगळ्या जातींच्या कार्यकर्त्यांना उभा करून न्यायालयीन लढाई लढण्यासाठी त्यांना प्रेरित करतायत, प्रोत्साहन देतायत. म्हणजेच आपल्याच सरकारच्या विरोधात आणि आपल्याच मुख्यमंत्र्यांनी घेतलेल्या निर्णयाच्या विरोधात स्वतः इतरांना प्रोत्साहन देऊन त्यांना न्यायालयीन लढा लढण्यासाठी त्या ठिकाणी बळ देत आहेत. आणि ते मंत्री आहेत हे विशेष आहे. त्यांचं मंत्रिपद खरं म्हणजे Devendra Fadanvis यांनी एक तर मंत्रिपद काढून घ्यायला पाहिजे होतं किंवा त्यांना थेट तुम्ही तुमच्या समाजासाठी आंदोलन करायला मोकळे व्हा असंही सांगायला पाहिजे होतं, परंतु तसं झालं नाही. पण Chagan Bhujbal हे आज राज्यभरामध्ये आंदोलन करतायत आणि या GR मुळे आमचं खूप मोठं नुकसान होतंय हे आता सांगायला लागलेले आहेत. याही पुढे जाऊन लक्ष्मण हाके जे की मागासवर्ग आयोगावर होते तेही सांगत होते काय खरं नाही, GR काही होणार नाही, पण आता मात्र सगळ्यात जास्त पोटतिडकीनं तेच बोलतायत. अगदी खालच्या थराला जाऊन या GR ते विरोध करतायत. अगोदर तर सांगत होते आता ओबीसी समाजात मराठा समाज ओबीसी समाजात आलाय, मग आता एकमेकांसोबत रोटीबेटी व्यवहार व्हायला पाहिजे वगैरे वगैरे, पण आता मात्र ते आक्रमक बोलतायत की या GR मुळे ओबीसीचं आरक्षण संपलेलं आहे असं ते सांगतायत. आणि दुसरीकडे सांगतायत की जरांगे पाटील चौथी पास आहे, चौथी नापास आहे, Chagan Bhujbal सांगतायत त्याला काही कळत नाही वगैरे वगैरे. हे सगळं जरी असलं, जरांगे पाटील अज्ञानी आहे, अडाणी आहे, चौथी नापास आहे असं जरी बोलत असले तरी सुद्धा स्वतःला शिक्षित म्हणून घेणारे, मोठ्या समाजाचं नेतृत्व आमच्याकडे आहे असं म्हणणारे आज मात्र या GRनं घायाळ का झालेत हा प्रश्न या ठिकाणी उभा राहतोय. त्याचं कारण असं आहे की या ठिकाणी जरांगे पाटील हे हुशार ठरलेले आहेत, समजदार ठरलेले आहेत आणि तो GR त्यांनी काढून खऱ्या अर्थानं आपल्या समाजाला ओबीसी प्रवर्गात आणलेला आहे. हे छगनराव भुजबळ, लक्ष्मणराव हाके यांच्या या वेगवेगळ्या वक्तव्यातून स्पष्ट होतंय. आणि याही पुढे जाऊन Vijay Wadettiwar जे की काँग्रेसचे नेते आहेत त्यांनी सुद्धा आता मराठा GRच्या विरोधात काँग्रेसकडून वडेट्टीवारांनी वार केलेला आहे असं म्हणायला आता हरकत नाही. कारण Vijay Wadettiwar हे 10 ऑक्टोबरला विदर्भामध्ये म्हणजे नागपूरमध्ये ओबीसी समाजाचा मोठा मेळावा घेतायत, आंदोलन करतायत, सभा घेतायत आणि GRचा काळा दिन म्हणून त्या ठिकाणी साजरा करून हा GR रद्द करा अशी ते राज्य सरकारकडे मागणी करतायत. आता जर जरांगे पाटील हे एकमेव मराठा समाजाचे नेते म्हणून आपल्या समाजाला राज्य सरकारकडून आरक्षण मागतायत, त्याला विरोध करण्यासाठी आता ओबीसी प्रवर्गामध्ये ज्या काही 300-350 जाती येत आहेत त्यापैकी काही ठराविक बोटावर मोजण्या इतक्या 3 ते 4 जातींचे किंवा समाजाचे नेते हे या GR ला थेट विरोध करतायत आणि असे नेते विरोध करतायत जे राजकीय प्रभावात आहेत, जे मंत्री आहेत, आमदार आहेत आणि आजपर्यंत सत्तेमध्ये राहिलेले आहेत.
समाज कुठे, समाज कोणता विरोध करतोय, समाजातला सामान्य माणूस कुठं विरोध करतोय हा भाग वेगळा, परंतु राजकीय पटलावर वेगवेगळ्या पक्षामध्ये नेतृत्व करणारे जी काही 4-5 नेते आहेत ते या जीआरला विरोध करतायत आणि त्या ठिकाणी आता काँग्रेसकडून Vijay Wadettiwar यांनी सुद्धा या आगीमध्ये उडी घेतलेली आहे. तसं जर पाहिलं तर Chagan Bhujbal यांनी जालना या ठिकाणी एल्गार मेळावा घेतला होता आणि या एल्गार मेळाव्यामध्ये राज्यातल्या ओबीसी समाजाचं नेतृत्व करणाऱ्या वेगवेगळ्या जातीतील नेत्यांना आणि राज्यकर्त्यांना किंवा राजकीय मंडळींना Chagan Bhujbal यांनी जालना या ठिकाणी निमंत्रित केलं होतं आणि या ठिकाणी ओबीसींचा एल्गार मेळावा सुद्धा घेतला होता. त्यामध्ये त्यांनी अनेकांचे बॅनरवर फोटो सुद्धा प्रकाशित केले होते. त्याच्यामध्ये स्वतः छगनराव भुजबळ होते, Vijay Wadettiwar होते, राज्याच्या मंत्री असलेल्या Pankajaताई मुंडे होत्या, त्यावेळेस मंत्री असलेले Dhananjay Munde यांचाही फोटो होता, प्रकाश शेंडगे असतील, अनेक नेत्यांचे फोटो होते. वास्तविक पाहता या मेळाव्याला Vijay Wadettiwar हे स्वतः उपस्थित राहिले आणि त्यांनी Chagan Bhujbal यांच्या मेळाव्यामध्ये राजकारण विरहित आपण ओबीसी समाजासाठी एकत्र आलं पाहिजे आणि त्यासाठी आपण लढा दिला पाहिजे अशी भावना व्यक्त केली. मात्र Chagan Bhujbal हे या ठिकाणी बोलत असताना आपलं राजकीय अस्तित्व टिकवण्यासाठी आणि राजकीय पद आपल्याला आणि आपण सांगेल त्याला मिळवण्यासाठी या मेळाव्याचा वापर करतायत हे ज्यावेळेस Vijay Wadettiwar यांच्या लक्षात आलं त्यावेळेस त्यांनी Chagan Bhujbal यांच्या सोबतच्या एल्गार मेळाव्याला पाठ फिरवली. त्यानंतरच्या कुठल्याही सभेला ते गेलेले नाहीयेत. आता ज्यावेळेस दुसरा आंदोलन जरांगे पाटलांचं झालं आणि हा जीआर निघाला त्यानंतर Chagan Bhujbal यांनी पुन्हा एकदा राज्यातल्या ओबीसी नेत्यांनी एकत्र येऊन या जीआरला विरोध करावा आणि राज्य सरकारनं हा जीआर रद्द करावा यासाठी रान उठवलं. मुख्यमंत्री Devendra Fadanvis यांच्यासोबत या ओबीसी नेत्यांची नुकतीच एक बैठकही झाली. त्यांनी आपल्या भावना त्या ठिकाणी व्यक्त केल्या, पण मुख्यमंत्री Devendra Fadanvis हे ॲडव्होकेट आहेत, ते गृहमंत्री आहेत, मुख्यमंत्री आहेत, विरोधी पक्षनेते म्हणून अनेक वेळा ते राहिलेले आहेत. या सगळ्या परिस्थितीतून त्यांनी हा जरांगे पाटलांनी मागणी केलेला जो हैदराबाद गॅझेटच्या संदर्भात जीआर काढलेला आहे तो जीआर रद्द होणार नाही असं त्या सगळ्यांना स्पष्टपणे सांगितलंय. या जीआरमुळे ओबीसीच्या कोणत्याही आरक्षणाला धक्का पोहोचत नाहीये, परंतु जो मराठा कुणबीमध्ये आहे तो ओबीसी प्रवर्गात जातो, त्याला कायद्यानं तो अधिकार आहे, हे सुद्धा त्यांनी या ओबीसी नेत्यांना समजावून सांगितलंय. पण असं जरी असलं तरी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका होऊ घातलेल्या आहेत. नगरपालिका, महानगरपालिका असतील किंवा जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका जाहीर होत आहेत. कदाचित या नोव्हेंबर, डिसेंबर आणि जानेवारीपर्यंत स्थानिक स्वराज्य संस्थेच्या सगळ्या निवडणुकांच्या तारखा जाहीर झालेल्या असतील. मग अशा वेळेला हा मराठा विरुद्ध ओबीसी वाद निर्माण करून पुन्हा आपल्या पारड्यामध्ये मतदान कसं घ्यायचं आणि स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये आपले उमेदवार किंवा आपल्या पक्षांचे, आपल्या विचारांचे उमेदवार कसे निवडून आणायचे यामध्ये गुंतलेले हे सगळे ओबीसीचं काम करणारे नेतृत्व आहे, हे या ठिकाणी पुन्हा एकदा मेळावे घेण्याच्या तयारीला लागलेले आहे. छगनराव भुजबळ यांचा बीडला 28 सप्टेंबरला मेळावा आयोजित केला होता, परंतु त्या ठिकाणी जिल्हाधिकारी असतील यांनी जमावबंदीचे आदेश लागू केलेले होते, त्या ठिकाणी पूर परिस्थिती निर्माण झालेली होती. या सगळ्या परिस्थितीची जाणीव असताना सुद्धा हा मेळावा होईल असं छगनराव भुजबळ यांनी 2 दिवसापूर्वी सांगितलं होतं, परंतु ऐनवेळी हा मेळावा त्यांना रद्द करावा लागला आणि आता छगनराव भुजबळ यांनी पुन्हा 17 ऑक्टोबरला बीड जिल्ह्यामध्ये आपण हा ओबीसीचा मेळावा घेतोय, जो हैदराबाद गॅझेटच्या संदर्भात काढलेला जीआर रद्द करावा या मागणीसाठी असेल असं स्पष्टपणे सांगितलंय. दुसरीकडं या मेळाव्यामध्ये ज्यांना ज्यांना ओबीसीचं हित जोपासायचंय त्या सगळ्या नेत्यांनी उपस्थित राहावं असं त्यांनी आवाहन केलंय. परंतु याच वेळी नेहले पे दहला म्हणत काँग्रेस पक्षाचे नेते असलेले Vijay Wadettiwar यांनी Chagan Bhujbal यांच्या अगोदर नागपूरमध्ये 10 ऑक्टोबरला ओबीसींचा मेळावा आयोजित केलाय आणि या मेळाव्यामध्ये आम्ही कोणत्याही नेत्याला निमंत्रण दिलेलं नाही. जो जो ओबीसीच्या हितासाठी काम करू इच्छितो त्या सगळ्यांनी या मेळाव्याला उपस्थित राहावं आणि आपली उपस्थिती दर्शवून पाठिंबा दर्शवा असं त्यांनी जाहीरपणे त्या ठिकाणी सांगितलंय. एवढंच नाही तर नागपूरच्या मेळाव्यामध्ये कोणत्याही मोठ्या नेत्याला आम्ही या ठिकाणी बोलू देणार नाही, कारण ते बोलल्यानंतर या ठिकाणी राजकीय अर्थ वेगळा निघेल आणि दुफळी निर्माण होऊ शकते. त्यामुळं वरिष्ठ नेत्यांना, मोठ्या नेत्यांना आम्ही बोलू देणार नाही. तर ओबीसी समाजामध्ये नव्यानं काम करत असलेले जे वक्ते आहेत, कार्यकर्ते आहेत, चळवळीतले आहेत, त्यांना आम्ही या ठिकाणी बोलायला संधी देणार आहोत. 5 वक्ते प्रत्येकी 15 मिनिटाप्रमाणे या ठिकाणी आपलं भाषण करतील असं Vijay Wadettiwar यांनी सांगितलंय आणि त्यासोबत आभार प्रदर्शन मी करेल असंही त्यांनी स्वतः सांगितलंय. म्हणजे ते स्वतः वरिष्ठ आणि मोठे नेते नाहीत का असं सुद्धा त्यांच्या वक्तव्यातून या ठिकाणी सिद्ध होतंय किंवा प्रश्न निर्माण होतोय. पण हा मेळावा ते नागपूरमध्ये का घेतायत? नागपूरमध्ये घेण्याचं कारण आहे की Chagan Bhujbal हे ओबीसीचं नेतृत्व म्हणून महाराष्ट्रामध्ये उभा राहायचा प्रयत्न करतायत, कारण ओबीसीमध्ये 350 जातीपेक्षा अधिक जातींचे लोक आहेत आणि या सगळ्यांचं नेतं Chagan Bhujbal यांनाच व्हायचंय. आणि त्यामुळं एकीकडं अजित पवार यांचा राष्ट्रवादी पक्ष हा सत्तेमध्ये भारतीय जनता पार्टीसोबत आहे, म्हणजे छगनराव भुजबळ हे भारतीय जनता पार्टी महायुतीमध्ये सत्तेत आहेत. त्याच वेळेस ओबीसीचं नेतृत्व करून त्यांना ओबीसी महायुतीसोबत जोडायचं आहे आणि मुख्यमंत्री Devendra Fadanvis यांनी जरांगे पाटलांना किंवा मराठा समाजाला जो हैदराबाद गॅजेटच्या संदर्भात जीआर दिलाय त्यामुळे मराठा समाजाची मतं सुद्धा महायुतीच्या सोबत जुटताना दिसत आहेत. म्हणजे मराठा समाज महायुतीसोबत, Chagan Bhujbal हे ओबीसीचं नेतृत्व करत रान पेटवणार, तेही ओबीसीचं मतदान महायुतीसोबत जोडणार. अशा वेळेला महाविकास आघाडी आणि काँग्रेस विशेषतः यांचा मोठा दारुण पराभव होऊ शकतो याची जाणीव झाल्यानंतर Vijay Wadettiwar यांनी Chagan Bhujbal यांच्यापासून थोडं बाजूला राहून आपलं वेगळं अस्तित्व निर्माण करण्यासाठी आणि ओबीसीचा नेता Chagan Bhujbal नाही तर मी सुद्धा आहे हे दाखवण्यासाठी त्यांनी थेट नागपूरमध्ये त्या ठिकाणी ओबीसीच्या मेळाव्याचं आयोजन केलंय असं या ठिकाणी स्पष्टपणे दिसतंय. आता प्रश्न असा आहे, त्यांची मागणी काय? तर हा जीआर जो आहे जरांगे पाटलांना दिलेला तो तात्काळ रद्द करा.
जर तो रद्द केला नाही तर मग मात्र आम्ही राज्यातल्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये ओबीसीच्या वतीनं आंदोलन करू, रान पेटू आणि वेळ प्रसंगी मुंबईमध्ये सुद्धा मोठा मोर्चा त्या ठिकाणी काढू, असा इशारा सुद्धा त्यांनी राज्य सरकारला दिलेला आहे. दुसरीकडं Chagan Bhujbal हे मंत्री आहेत तरी सुद्धा ते बीड जिल्ह्यामध्ये मेळावा घेणार आहेत. या मेळाव्याला ओबीसी नेत्यांनी राज्यभरातून उपस्थित राहावं, मोठ्या संख्येनं ओबीसी कार्यकर्त्यांनी उपस्थित राहावं आणि राज्य सरकारनं घेतलेल्या निर्णयाला आपला विरोध दर्शवा असं त्यांनी स्पष्टपणे आवाहन केलेलं आहे. म्हणजे आपल्या सरकारनं घेतलेल्या निर्णयाला जनतेने विरोध करावा असं सुद्धा स्पष्टपणे त्या ठिकाणी त्यांनी सांगितलंय. आणि म्हणून मी यापूर्वी आपल्याला सांगितलं होतं की Chagan Bhujbal हे मंत्री असताना जर एका विशिष्ट समाजासाठी मेळावा घेत असतील, ते राज्य सरकारच्या निर्णयाविरोधात घेत असतील आणि एका समाजाच्या जातीच्या निर्णयाच्या विरोधात घेत असतील तर त्यांना मंत्रिपदावर राहण्याचा नैतिक अधिकार नाही, घटनात्मक अधिकार नाही, त्यामुळे त्यांचं मंत्रिपद सुद्धा धोक्यात येऊ शकतं, हे मी आपल्याला यापूर्वी सांगितलंय. आणि म्हणून काँग्रेसनं विजय वडेट्टीवारांच्या माध्यमातून मराठा आरक्षणाला विरोध करण्यासाठी आपला नेता पुढे केलेला आहे आणि यामुळे आता भविष्यात महाराष्ट्रामध्ये Chagan Bhujbal विरुद्ध Vijay Wadettiwar हे ओबीसीचं नेतृत्व खेचण्यासाठी आपापल्या परीनं प्रयत्न करतील असं या ठिकाणी दिसतंय. दुसरीकडे मात्र बाळासाहेब आंबेडकर म्हणजेच ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर जे बहुजन वंचित आघाडीचे नेते आहेत, एक विचारवंत आहेत, अभ्यासू नेते आहेत, त्यांनी स्पष्टपणे सांगितलंय की ज्या भारतीय जनता पार्टीनं ओबीसीच्या सगळ्या समाजाचं आरक्षण घालवण्याचा प्रयत्न केला आहे, अनेक अडचणी ओबीसी समाजाला त्या ठिकाणी निर्माण केल्या आहेत, त्यामुळे ओबीसी समाजानं भारतीय जनता पार्टीसोबत राहू नये आणि जे नेते त्या ठिकाणी ओबीसीच्या हिताचं बोलतायत ते सगळे भारतीय जनता पार्टीसाठी काम करतायत, त्यामुळे ओबीसीचं नेतृत्व यापुढे धनगर समाजानं आपल्याकडे घ्यावं असं प्रकाश आंबेडकर यांनी स्पष्टपणे या ठिकाणी धनगर समाजाच्या मेळाव्यामध्ये आवाहन केलेलं आहे. म्हणजेच काय की एकीकडे Chagan Bhujbal हे असतील, दुसरीकडे Vijay Wadettiwar असतील आणि तिसरीकडे धनगर समाजातलं नेतृत्व पुन्हा एकदा ओबीसीचं नेतृत्व म्हणून पुढे येण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न करेल. एका मनोज जरांगे पाटलांमुळं 300 350 पेक्षा अधिक ओबीसीमध्ये जाती असलेल्या या जातींच्या प्रत्येक गटामध्ये आता वेगळा नेता आपल्याला भविष्यात पाहायला मिळेल. परंतु आज तरी या मातब्बर नेत्यांना या जीआरमुळे किती घाम फोडलाय हे स्पष्टपणे लक्षात येत आहे. म्हणजे Vijay Wadettiwar हे जे काही मराठा आरक्षणाच्या जीआरला विरोध करतायत याचं एकमेव कारण असेल, एक म्हणजे ते छगन भुजबळांना शह देतायत किंवा मग ओबीसी नेत्यांमध्ये या ठिकाणी उभी फूट पडली आहे. वेगवेगळ्या पद्धतीनं आपलं अस्तित्व टिकवण्यासाठी आणि आपल्या पक्षामध्ये आपलं स्थान मजबूत करण्यासाठी हे लढताना झगडताना या ठिकाणी पाहायला मिळत आहेत. प्रामुख्यानं आपल्या जातीला किंवा जे आरक्षण मिळालं आहे ते टिकवण्यासाठी किंवा त्यांना त्याचा लाभ मिळावा यासाठी प्राधान्यानं काम करताना ही मंडळी दिसत नाहीयेत. 350 पेक्षा अधिक जाती नुसतं म्हटल्या जातं, बोलल्या जातं, परंतु ठराविक जातींचाच उल्लेख सातत्यानं होतो. मग यामध्ये माळी समाज असेल, धनगर समाज असेल, बंजारा समाज असेल, वंजारी समाज असेल, त्यानंतर जे काही आणखी काही याच्यामध्ये समाज असतील यांचंच नाव येतं. पण 350 जातींपैकी अनेक जाती आहेत, त्यांच्या नावाचा उल्लेख सुद्धा हे नेते मंडळी कुठल्या लाभाच्या योजनेच्या वेळेला करताना दिसत नाहीत. आणि म्हणूनच हे ओबीसीचं पूर्ण नेतृत्व म्हणून या पुढच्या कालावधीमध्ये आपलं अस्तित्व टिकावं यासाठी प्रयत्न करताना दिसत आहेत. एकंदरीत काय होईल हेही आपल्या लक्षात येईल, परंतु काँग्रेसनं विजय वडेट्टीवारांना ओबीसी नेता म्हणून पुढे केलेले, जे छगन भुजबळांना श्रेय असेल किंवा मग ओबीसी नेतृत्वामध्ये उभी फूट असेल. तुम्हाला काय वाटतंय की जरांगे पाटलांना जो जीआर दिलाय त्या जीआरमध्ये ताकद आहे का? याच ताकदीमुळं या ओबीसीचे नेते म्हणून घेणाऱ्या Chagan Bhujbal, Vijay Wadettiwar यांच्यामध्ये श्रेयवादाची आणि नेतृत्वाची लढाई महाराष्ट्रामध्ये सुरू झाली आहे का? कोण बाजी मारेल, कुणाची ताकद महाराष्ट्रामध्ये असेल आणि ओबीसी समाज कोणाच्या पाठीमागं ताकदीनं उभा राहील? तुम्हाला काय वाटतंय? तात्काळ तुमची प्रतिक्रिया द्या, कारण मित्रांनो तुमची प्रतिक्रिया संपूर्ण महाराष्ट्रातून असते, ती अत्यंत अभ्यासू असते म्हणून आमच्यासाठी महत्त्वाची असते. जाताना एकच विनंती करेन, DS news सत्य माहिती रोखठोक आणि परखडपणे तुमच्यापर्यंत घेऊन येते. ही माहिती आणि व्हिडिओ जर आवडत असतील तर जास्तीत जास्त मित्रांना शेअर करा आणि DS न्यूजला सबस्क्राईब केलं नसेल तर तात्काळ सबस्क्राईब करा. पुन्हा नवीन विषय नवीन माहिती घेऊन आपल्यासमोर येईल, तोपर्यंत धन्यवाद.